एक महत्त्वाची बातमी आहे, शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर अर्ज भरण्यासाठी आता विधान भवनामध्ये दाखल झालेले आहेत. अजित पवार गटाचे हे दोन्ही उमेदवार आता आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. शिवाजीराव गर्जे त्याचबरोबर राजेश विटेकर यांना विधान परिषदेची उमेदवारी अजित पवार गटाकडून देण्यात आलेली आहे आणि हे दोन्ही नेते आता आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विधान भवनामध्ये पोहोचले आहेत. हे दृश्य देखील आपण पाहतो आहोत. विधान भवनामध्ये राजेश विटेकर त्याचबरोबर शिवाजीराव गर्जे हे आता दाखल झालेले आहेत आणि हे दोघेही जण आपला उमेदवारी अर्ज आता दाखल करतात. काही वेळापूर्वीच आपण पाहिलं पंकजा मुंडे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आता शिवाजीराव गर्जे त्याचबरोबर राजेश विटेकर हे देखील आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पोहोचले आहेत. अजित पवार गटाकडून या दोघांना विधान परिषदेची संधी देण्यात आलेली आहे. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे आता आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झालेले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे शिवाजीराव गर्जे यांचं नाव महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये देण्यात आलेलं होतं. मात्र सहा महिन्यांसाठी आमदारकी देता येणार नाही अशी भूमिका त्यावेळी राज्यपालांनी घेतलेली होती. त्यानंतर दोन वर्षानंतर जवळपास आता शिवाजीराव गर्जे यांची यांचं आमदारकीचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होताना दिसतंय. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता दाखल झालेले आहेत. भाजपचे पाच, अजित पवार गटाचे दोन आणि शिंदे गटाचे दोन असे एकूण नऊ उमेदवार त्या ठिकाणी विजयी होतील असं महायुतीचं गणित आहे. तर महाविकास आघाडीकडून देखील प्रत्येकी एक उमेदवार देण्यात आलेला आहे. यामध्ये ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर यांना विधान परिषदेच्या मैदानामध्ये उतरवण्यात आलंय. तर अजित पवार हे देखील आता दाखल झालेले आहेत. धनंजय मुंडे हे देखील आपल्याला त्यांच्यासोबत पाहायला मिळत आहे.